नमस्कार, A day with एकतामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे संडे आणि त्यानिमित्ताने मी अबिटगावच्या दिशेने निघाले आहे. आता अबिटगावच्या दिशेने का, तर माझ्या दुसऱ्या बहिणीला छान अशी गोंडस मुलगी झाली आहे, तर तिलाच पाहण्यासाठी आम्ही सर्व अबिटगावच्या दिशेने निघालो. वाटेत आम्हाला सईच्या काही मैत्रिणी भेटल्या, त्यांना हॅलो केलं आणि आम्ही दीक्षाच्या घरी पोहोचलो. आम्ही येणार असल्याची खबर दीक्षाला आधीच होती, त्यामुळे काकांनी आमचं छान स्वागत केलं आणि त्यानंतर आम्ही दीक्षाला जाऊन भेटलो. तिथे गेल्यानंतर बाळाजवळ खेळलो. बाळाच्या नावाचा अर्थ देखील काकांनी सांगितला. बाळाचं नाव होतं आद्रिजा. आद्रिजा म्हणजे पर्वताची कन्या. त्याचबरोबर गप्पा गोष्टी झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आता एवढ्या लांब आलोच आहोत तर बाबा बोलले शिरंब्याच्या मल्लिकार्जुनला भेट देऊया आणि आम्ही त्या दिशेने निघालो. मंदिर परिसर खरंच खूप छान आहे आणि तेवढाच तो स्वच्छ देखील ठेवण्यात आला आहे. या मंदिरातील शिवपिंड 1400 वर्ष जुनी असून शिवकाळात स्वतः छत्रपती शिवरायांनी विशेष रक्कम अदा करून मंदिराचे बांधकाम केले असे स्थानिक लोक म्हणतात. मंदिरातील गाभा आणि शंकराची पिंड पूर्णतः पाण्यात असून बाहेरील जलकुंडाशी समपातळीत आहे. या जलकुंडामध्ये खूप सारे झरे आहेत, त्यामुळे 12ही महिने या जलकुंडामध्ये पाणी असते. खूप सारे फोटोज आणि रीलसाठी कंटेंट गोळा केल्यानंतर आम्ही घरच्या दिशेने निघालो. निघताना मध्येच पावसाने आमची पाठ धरली. गाडीच्या बंद काचेतून पाऊस पाहताना आम्हाला गरमागरम भजी खाऊशी वाटली, पण गरमागरम चिकन लॉलीपॉप खाऊन आम्ही आमचा श्रावण सोडला. त्याचबरोबर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.